सौरभ, विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यामधील जे अमित झनक काँग्रेसचे आमदार आहेत ते अशोक चव्हाण यांचे जवळचे मानले जाते जातात.
हम्म
मात्र जेव्हा एबीपी माझानी त्यांच्याशी संपर्क साधला, ते सध्या मतदारसंघामध्ये दौऱ्यावर आहे, विविध कार्यक्रम घेत आहेत, त्यामुळे मला टीव्हीवरूनच ही सर्व माहिती मिळाल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे सध्या तरी अमित झनक जे आहेत ते सावध पवित्रा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या एबीपी माझाशी दूरध्वनीवर बोलताना त्यांनी ते काँग्रेस सोडत आहे अशा पद्धतीचा कुठलाही विचार मांडलेला नाही. त्यामुळे जे सर्व आमदार आहेत जे अशोक चव्हाण यांच्या सोबतचे मानले जातात, जवळचे मानले जातात, ते सध्या सावध पवित्रा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरेडचे आमदार राजू पारवे यांचंही नाव नेहमीच अशोक चव्हाण यांचे जवळचे आमदार म्हणून घेतलं जायचं. त्यांच्याशी पण मी स्वतः बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की मी मतदारसंघामध्ये आहे आणि मला आत्ताच ही माहिती मिळालेली आहे, त्यामुळे मी कुठेही अशोक चव्हाण यांच्यासोबत जात आहे अशा पद्धतीचा कुठला चित्र नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे हे जे जवळचे मानले जाणारे आमदार आहे, येणाऱ्या काळामध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे याकडे नक्कीच लक्ष राहणार आहे. मात्र सध्या तरी हे सर्व जे आमदार आहेत आपापल्या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत आणि विविध कार्यक्रम घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ठीक आहे, बरोबर, खूप महत्त्वाची माहिती. आणखी अपडेट्स घेऊयात राजू सोनवणेकडून. राजू, तुझ्यापर्यंत काय आली आहे माहिती?
सौरभ, पाहतो आपण अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे आमदारकीचा आणि तो आजच स्वीकारला जाणार आहे. मात्र जे त्यांचे समर्थक आमदार आहेत त्यांचा राजीनामा आज होणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कारण राज्यसभेसाठी अशोक चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे, त्यामुळे अशोक चव्हाण यांना आजच राजीनामा द्यावा लागेल अशा प्रकारचं भाजपच्या वरिष्ठांकडून सांगण्यात आलं गेलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला अशा प्रकारची चर्चा आहे. मात्र राज्यसभेला मतदान करताना नेमकं कशा प्रकारचं गणित असणार आहे हे लक्षात घेऊनच पुढची वाटचाल केली जाणार आहे.
ठीक आहे
त्यामुळे अशोक चव्हाण यांचे समर्थक आमदार जे आहेत ते आज लगेच राजीनामा देतील याची शक्यता फार कमी आहे. सौरभ.
ठीक आहे राजू, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. राहुल कुलकर्णी, तुषार कोळे आणि रजत वशिष्ठ, तुमचेही आभार सगळ्या माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेऊयात, पाहत राहा ABP maza.